नमस्कार, आता आपण शृंगऋषी अ, गडावर आहोत, शिरूर तालुक्यातील. अ, या गडावर आताच या भागातील एकशे चाळीस गावातील जे काही समन्वयक आहेत, प्रमुख कार्यकर्ते आहेत, त्यांची बैठक झाली. सहा वाजता सुरू झालेली बैठक आता मला वाटते नऊ वाजायला लागलेली आहेत. आतापर्यंत ही बैठक चालली. बैठकीत विविध विषयावर चर्चा झाली. या भागातील जे काही शेती आहे, कोरडवाहू शेती आहे, दुष्काळग्रस्त भाग आहे, या भागाला पाणी मिळायला पाहिजे, यासाठी गेल्या वर्षीपासून जो लोकलढा सुरू करण्यात आलेला आहे त्या लोकलढ्याच्या संदर्भात ही बैठक झाली. या गडाचे महंत सुरेशानंद महाराज यांच्या उपस्थितीमध्ये ही बैठक संपन्न झाली. लोकलढा आंदोलनाचे जे काही प्रमुख आहेत ते दिनेशजी गुळवे सर हे आपल्या सोबत आहेत. या आंदोलनाचं एकंदरीत गेल्या वर्षीपासूनची वाटचाल आतापर्यंत कशी आली आणि आज या बैठकीत काय चर्चा झाली हे आपल्याला त्यांच्याकडून जाणून घ्यायचं. नमस्कार सर, गेल्या वर्षीपासून लोकलढा आंदोलन सुरू झाले आणि लोकलढा आंदोलनाचं एकंदरीत एकशे चाळीस गावातील लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. आतापर्यंत हे आंदोलन इथपर्यंत कसं आलं, आजच्या बैठकीत काय काय चर्चा झाली?
गेल्या या दोन वर्षामध्ये हे आंदोलन सुरू केलं की आपल्या बीड जिल्ह्यातल्या सिंदफणा पट्टा असेल किंवा चकलंब्याचा हा पट्टा असेल, शेकटा वगैरे, हा पूर्ण पाण्या शेती या पूर्णतः वंचित आहे. त्या त्याच्यामुळे बारमाही पीक घेता येत नाही, फळबाग घेता येत नाही. कधी फळबाग घेतो, परंतु दर दोन तीन वर्षांनी आपल्याकडे दुष्काळ येतो, त्याच्यामुळे पूर्ण फळबाग वाया जातं. मग या पार्श्वभूमीवर आपल्याला जायकवाडीचं पाणी मिळावं, त्याच्यामुळे दोन वर्षापासून लोकलढा आंदोलन चालू आहे. आतापर्यंत मुख्यमंत्री साहेब असतील, जलसंपदा मंत्री असतील, शासकीय कार्यालय असतील, अधिकारी सगळ्यांना बोलून आम्हाला जायकवाडीचा हक्क, याच्यामुळे हा दोन वर्षापासून हा लढा चालू आहे. या लढ्याची आज शृंगारशी गडावर महंत सुरेशानंदजी महाराज यांच्या उपस्थितीत अध्यक्षतेखाली शेतकऱ्यांची, विविध क्षेत्रातल्या नामवंत लोकांची इथं बैठक झाली आहे. आणि सध्या शासन एकशे अडुसष्ट टीएमसीचा आराखडा करते, त्या आराखड्यामध्ये आपल्या बीड जिल्ह्याचा अद्याप समावेश झालेला नाही. जे दुसरं म्हणजे चोपन्न येणार आहे ते आताही आपल्या बीड जिल्ह्याचा समावेश नाही. जर शासन आपल्याला मोठ्या प्रमाणावर पाणी देत असेल, पाणी मिळणार नसेल तर पुढल्या पन्नास साठ शंभर वर्षातही आपण या ठिकाणी शेतकरी आत्महत्या त्याच्यामुळेच होतात की लोकांना, शिकलेल्या विद्यार्थ्यांना स्थलांतर करावं लागतंय, ऊसतोड मजुरांचा प्रश्न आहे. हे जे प्रश्न सोडवण्यासाठी आपल्या भागाला पाणी आहे आणि कोणत्याही परिस्थितीत मिळवण्याचा निर्धार आजच्या या बैठकीत सर्व शेतकऱ्यांनी केला.
जसं गेल्या वर्षी तुम्ही एकशे चाळीस गावातील लोक एकत्र केले होते, आतापर्यंत आपण जायकवाडीचं पाणी आपल्या, अं, हे बोलत होतो, अशोक या ठिकाणी लक्षात आलेला आहे आणि अं, विभाग आहेत त्या भागाचं पाणी इथं आणायचं, इथून पुन्हा इकडं पोच करायचं, अशा पद्धतीची या ठिकाणी चर्चा झालेली आहे. पुढच्या काळामध्ये त्या एकशे अडुसष्ट टीएमसी मध्ये जे काही नाव आपले घालायचे हे काही सहजासहजी जाणार नाही, त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा आंदोलन करावं लागणार आहे. आता हे आंदोलन करण्यासाठी एकशे चाळीस गावासोबत आहेत.
हे संपूर्ण आंदोलन पाण्याचा प्रश्न, बीड जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी संपूर्ण लोक आमच्या सोबत आहेत. आज सुरुवातीला आम्ही एकशे चाळीस गाव होतो, पण आज पाहिलं तर तीनशे पेक्षा जास्त गावचे शेतकरी आज आमच्या सोबत आहेत. या हे सर्व शेतकरी या सगळ्या पुढच्या आंदोलनात उतरणार उतरणार. आज इथं जवळपास बरेचसे शेतकरी आलते, काही आपल्या अडचणीमुळे येऊ शकले नाही, परंतु तेही शेतकरी या पूर्ण आंदोलनाच्या सोबत आहेत. या या महिन्यात दोन महिन्यात जे आंदोलन होणार आहे, घरोघरी जाऊन गावगाव जाऊन आम्ही शेतकऱ्यांना सांगणार आहेत की बाबा हो, आपल्यासाठी एकशे अडुसष्ट टीएमसी पाणीचं नियोजन होतंय. जर आता आपण हे पाणी नाही मागितलं तर जसं पहिलं जायकवाडी धरण झालं त्यावेळेस या मातोरी ते माधवमळी ह्या भागाला पाणी मिळालं नाही, आताही पाणी मिळणार नाही. म्हणजे या सत्तर वर्षात बी पाणी मिळालं नाही आणि पुढच्या सत्तर वर्षात बी पाणी मिळणार नाही. जर हे पाणी मिळवायचं असेल तर आताच आपल्याला जागं होणं गरजेचं आहे आणि लोकांना हे पटलेलं पण आहे. त्याच्यामुळे आज बी लोक आले आणि उद्याही आंदोलनात हे लोक येते. आम्ही या मातोरी इथे खाली नातापूर, तालखेड, एकदरा पूर्ण पट्ट्यात फिरू, गावगाव जाऊन जागृती करू आणि सत्य परिस्थिती शेतकऱ्यासमोर मांडू.
पाणी जे मिळणार आहे तुम्हाला एकशे अडुसष्ट मधलं, त्याची कशा पद्धतीचं तुमच्या काय डोक्यात आहे की हे पाणी आपल्याला या पद्धतीने मिळू शकते?
पाणी मिळवण्यासाठी दोन तीन पद्धती आहेत. एक एकशे अडोतीस अडुसष्ट टीएमसी पाणी, हे जे पश्चिम वाहिनी पाणी, कोकणाचं पाणी, पालघर वगैरे ठाणे जिल्ह्यातलं पाणी, हे पाणी जायकवाडीमध्ये येईल आणि जायकवाडीतून या वंचित भागाला मिळेल. हा एक ह्याचे आता आम्ही जरी चार पर्याय सांगितले की बुवा असं पाईपलाईन करा, अंडरग्राऊंड आणा, पाय कालवा खांदा, वांबोरी चाणी, आम्ही चार पर्याय सांगितले. हे चार तर आमचे पर्याय आहेत, पण शासनाकडे अजून चार पर्याय असू शकते. शासनाने कोणताही पर्याय करावा, आम्हाला पाणी द्यावा. आणि त्याच्या अगोदरचे हे एक मुद्दा आहे की जो आमच्या माजलगाव धरणाचं आणि गेवराईतून गेलेल्या उजव्या कालव्याचं जे साडेतीनशे दलघमी जवळपास पाणी कमी केले, हे पाणी बी आम्हाला जर मुख्यमंत्री साहेबांनी वापस दिलं तरी बी आमचा प्रश्न या दोन तीन वर्षातच सुटू शकतो. हे कोणत्याही प्रकारे शासनाने योजना करावी, पण आमच्या ह्या श्री क्षेत्र भगवानगड ते श्री क्षेत्र नारायणगड हे जो असं पूर्ण पट्टा आहे, इथं आपण आज शृंगऋषी गडावर उभे आहे. हे पूर्ण गडाच्या सम गडाच्या कुशीतले गाव आहेत आणि हे गडांच्या आशीर्वादाने पावन झालेली भूमी आहे. हे पूर्ण भूमीला आता हिरवागार बारामती पॅटर्न शेती करण्यासाठी शासनाला विनंती आहे की तुम्ही, आम्ही सांगतो ह्याही योजना आहेत, तुमच्याकडे काही योजना असेल ते बी आम्ही मान्य करू, पण आम्हाला पाणी द्या.
आता आंदोलनाचं तुमच्या लक्षात आलं की आपलं आंदोलन करावं लागते.
हा,
आंदोलनाचं एकंदरीत नियोजन कसं कसं राहणार आहे, किती लोक एकत्र करायचा तुमचा अंदाज आहे, त्याच्यासाठीचे पुढच्या काळातील रणनीती कशी असणार?
आता आमचे स पहिले एक लोकलढा आंदोलनाची आमची कोअर टीम आहे, सर्व समन्वयक आहेत. आतापर्यंत प्रत्येक गावचे एक एक दोन दोन समन्वयक. याच्या पुढे आता ह्या बैठकीत जसं ठरले की आम्ही आता हे पूर्ण गावात जितके गाव सामील होते सगळ्या गावात जाऊन आम्ही तिथं कमिटी तयार करणार. मग मोठ्या गावात दहा जण असतील, छोट्या गावात पाच जण असतील, अतिशय छोटं गाव असेल तर दोन जण असतील. याची कमिटी तयार करू. त्या कमिटीच्या माध्यमातून ही लोकलढा आंदोलनाची काय भूमिका आहे, शेतकऱ्यांना कसं पाणी मिळू शकतंय हे तिथपर्यंत आम्ही जागृत करू. आम्ही आता आम आम्हाला वर आणखी मार्गदर्शन करणारे सर्व क्षेत्रातले भरपूर आहेत, पण काहींना वेगवेगळ्या अडचणी असतात, त्यांना समोर येत नाहीत. पण अशा सर्व ज्येष्ठ मंडळीच्या, शेतकऱ्यांच्या, अनुभवी समाजकारण्यांच्या, पत्रकारांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे कमिट्या करू. त्या कमिटीच्या माध्यमातून गावगावात जाऊ, शेवटच्या शेतकऱ्यापर्यंत जाऊ आणि त्यांना किमान पाच हजार शेतकरी आंदोलनात येतील असे आंदोलन घेऊ, पाणी परिषद घेऊ. लोकशाहीच्या मार्गाने आम्ही आंदोलन लढू इथून पुढे.
सिंदफणा जो काठ आहे, सिंदफणा परिसर आहे, जवळपास तुम्ही सांगितलं आता गावं वाढली, तीनशेच्या पुढे गावं गेलेले आहेत आणि या एकंदरीत परिसरामध्ये जवळपास चार आमदार आहेत, खासदार साहेब आहेतच, पण ह्या चार पाच आमदार खासदार यांच्यासोबत काही चर्चा, त्यांच्याकडून काही पाठिंबा, त्यांच्याकडून काही विधानसभा असेल, लोकसभा असेल, त्या भावनामध्ये काही आवाज उठविण्याचे काही तुम्हाला आश्वासन मिळाले का?
आम्ही आतापर्यंत या जो लोकलढा आहे आणि ज्या शेतकऱ्यांना पाणी पाहिजे त्यात शिरूरचे आमदार येतात, म्हणजे सुरेश अण्णा धस, त्यात बीडचे आमदार येतात संदीप भाई क्षीरसागर, आपल्या गेवराईचे आमदार येतात विजयसिंह पंडित, आणि खाली माजलगावचे वडवणीचे आपले पण आमदार येतात आदरणीय प्रकाशदादा सोळंके आणि खासदार बजरंग बाप्पा सोनवणे. हे सर्व आमदार खासदार यांना आम्ही व्यक्तिशः सर्व लढ्यातले आम्ही समन्वय मिळून त्यांना भेटलेलो आहेत, त्यांना पत्र दिलेले आहे. ते त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमच्यासाठी योग्य ठिकाणी मांडू. परंतु ह्या सगळ्या चारही आमदार खासदार बीड जिल्ह्यातले मंत्री आणि ह्या सगळ्यांना आमची विनंती की तुम्ही एकशे अडुसष्ट टीएमसी मध्ये बीड जिल्ह्याला किती हिस्सा आहे तेवढा हिस्सा तुम्ही बीड जिल्ह्याला आरक्षित करा, तेवढं पाणी बीड जिल्ह्याला द्या. आणि आता उद्याच्या मार्च पासून अधिवेशन चालू होते, सर्व आमदारांना विनंती आहे, केंद्राचं पण अधिवेशन चालू आहे सेशन, तिथं पण बजरंग बाप्पाला विनंती आहे, रजनी ताईला विनंती आहे, ताईला पण भेटलोत आम्ही. त्यांना सर्वांना आमदार आणि मग खासदार मंत्री महोदयाला विनंती आहे की आपण हा पाण्याचा मुद्दा विधानसभेत मांडावा आणि तिथून हे पाणी एकशे अडुसष्ट टीएमसी मध्ये हे पाणी आपल्या बीड जिल्ह्यासाठी राखीव करून घ्यावं.
बघा, एकंदरीत सिंदफणा काठावरील जे काही आता तीनशे गावं म्हणावं लागतील, तीनशे गावांचं एक हे जे काही अ, पाण्यासाठीचा जो लढा आहे, लोकलढा या आंदोलनाला नाव देण्यात आलेलं आहे आणि अ, नियोजित एकशे अडुसष्ट टी एम सी मधील पाणी आमच्या वाट्याचं आम्हाला मिळावं यासाठीचं जे काही आंदोलन असत, त्या संदर्भात जी काही जागृती आहे आणि त्या संदर्भात ज्या काही बारीक सारीक गोष्टी आहेत याचं सर्व नियोजन लावण्यासाठीची ही बैठक या ठिकाणी संपन्न झाली. या बैठकीमध्ये स काही तज्ज्ञ लोक सुद्धा बोलवण्यात आले होते. त्या तज्ज्ञांनी जी काही अ, त्याची माहिती आहे ती सुद्धा व्यवस्थित या ठिकाणी दिलेली आहे. गावोगावी जाऊन आम्ही जागृती करू, लोकांमध्ये पाण्याची कशी गरज आहे हे सांगू आणि या दुष्काळी भागाला पुन्हा सुजलाम सुफलाम करण्यासाठी वेळ प्रसंगी आंदोलन करू, अशा पद्धतीची भूमिका लोकलढा समितीनं म्हणजे या भागातील तीनशे गावातील लोकांनी घेतलेला आहे. नक्कीच हा लढा यशस्वी होईल आणि शेतकऱ्यांचा हा लढा यशस्वी झाल्याशिवाय या भागातील लोक माघार घेणार नाहीत, अशा पद्धतीची भूमिका या ठिकाणी लोकांनी घेतलेली आहे. GADAR NEWSसाठी मी अशोक निपटे, श्रंग सप्त अ, श्रृंगी अ, गड, अ, शिरूर कासार, बीड.